শুরু আসন লাগ কসুন শুন্য গুণ আর নসুন চার গুণ আমি আঘাড়

राज्यस्तरीय कामगार केसरी कुमार केसरी स्पर्धेच या ठिकाणी न्यूज एटीन लोकमत चॅनलच्या ऑफिशियल युट्यूब चॅनलवर देखील प्रसारित करण्यात आलेला आहे कृपया आपण याची नोंद घ्यावी आणि थोड्याच वेळात या ठिकाणी कामगार केसरी तुमार केसरी प्रसिद्ध किताबाच्या कुस्त्यामध्ये याची सर्वांनी नोंद घ्यायची सोडवारी सर्व गटांच्या वजनी गटांच्या फायनल मॅचेस झालेल्या आहेत म्हणजे त्यांच्या फूट फूट आलेल्या स्पर्धा समजूया मग